अद्याप लोकार्पण न झालेलं स्टेडियम, अद्याप लोकार्पण न झालेलं fish market, fish and slaughter market, याच्या व्यतिरिक्त तुमच्या शहरामध्ये अद्याप लहान मुलांना किंवा म्हाताऱ्या माणसांना पाच मिनिटं जाऊन कुठल्या गार्डनमध्ये बसावं अशी परिस्थिती नाही. बोलणं, वागणं आणि काम करणं ह्या दोन तीन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. ते बोलतात तसे वागत नाहीत, जे वागतात तसे ते नाही आहेत. जर संधी मिळाली ती संधी आमच्या इतकं सोनं त्याचं कोणच करणार नाही. हे बघ एक
पाहत आहात Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्र.
गेल्या दोन आठवड्यापूर्वी निलेश माने आणि सुनील माने अशी युती होईल अशी लोकांची चर्चा होती.
अरे आज पण चर्चा आहे, आज पण चर्चा आहे. चर्चेला काय अर्थ असतो? चर्चा चर्चेच असते ना,
भविष्यातलं आत्ताच काय झालं? भविष्यातलं आत्ताच काय नंतर.
आता त्यांनी स्पष्ट सांगितलं, ताईसाहेबांनी सगळ्यांना आपल्या महायुतीतर्फे त्यांनी सगळ्यांचा निर्णय सांगितलाय.
चर्चा तर होत राहतात यार.
त्यामुळे आता युती कोणाची होती काय होती याच्यावर सगळा पडदा पडलाय. ताईसाहेबांनी अंतिम निर्णय दिलाय, त्या अंतिम निर्णयाला आम्ही सगळी बांधील आहे शंभर टक्के. त्या दिशेने आम्ही सगळी जाणार आहे. त्यामुळे काय त्या प्रश्नाला पवार साहेब हे नाही.
नऊ महिन्याच्या काळामध्ये, दहा वर्षाच्या दहा महिन्याच्या काळामध्ये पटकन त्यांना साडेबारा पंधरा कोटी रुपये मिळाले. आता का फ्लेक्स लावणार? तू विचार कर, तुम्ही जे सातत्यानं म्हणता गेले पंचवीस तीस वर्ष परवा तुमच्या प्रेसनं ऐकलं की विकासाची घोडदौड खूप मोठ्या शर्यतीने चालली. अजितदादा सामाजिक सभागृह, नगर परिषदेची इमारत, नगर परिषदेची इमारत आणि अद्याप लोकार्पण न झालेलं स्टेडियम, अद्याप लोकार्पण न झालेलं fish market, fish and slaughter market, याच्या व्यतिरिक्त याच्या व्यतिरिक्त तुमच्या शहरामध्ये अद्याप लहान मुलांना किंवा म्हाताऱ्या माणसांना पाच मिनिटं जाऊन कुठल्या गार्डनमध्ये बसावं अशी परिस्थिती नाही. तेही काम आम्ही आता घेतलंय, त्याचं टेंडर झालंय, त्याचं वर्क ऑर्डर पण होईल आज. अशा अनेक गोष्टी आहेत. ब्रह्मपुरीचं विठ्ठल रुक्माई मंदिर किती वर्षानुवर्ष आपले सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे. तिथं नवीन सभा मंडप होतोय, सभा मंडप होतोय, वसतिगृह होतोय, म्हणजे राहण्याची व्यवस्था होते. नेहरवाडीचं पारायण असतं दरवर्षी. नेहरवाडीचं विठ्ठल मंदिर अनिल आलता की दरवर्षी नेहरवाडीच्या पारायणाला त्यांची एक प्रथा आहे.
काय
असणारे अध्यक्ष त्या पारायणाच्या सुरुवातीला सांगतायला जातात. आत्तापर्यंत जेवढ्या सांगता सुरुवात झाली त्या त्या प्रत्येक सुरुवातीत त्यांनी सांगितलं ही शेवटचीच वेळ असेल, तिथं तुम्हाला मी आता मोठा हॉल बांधून देतोय, आर सी सी हॉल बांधून देणार आहे. अशी यांची पारायण पंधरा वीस झाली, पंधरा वीस झाली. तुम्ही विचार करा. हा पर परिस्थिती काय माहिती आहे का? म्हणजे बोलणं, वागणं आणि काम करणं ह्या दोन तीन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. ते बोलतात तसे वागत नाहीत, जे वागतात तसे ते नाही आहेत. सगळ्यांना मिस मिसयूज होतो. त्यामध्ये गावातली सगळी धार्मिक स्थळं आहेत, सगळी धार्मिक स्थळं ती नव्याने डेव्हलप करणे, नव्याने डेव्हलप करणे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तुला मी अजून एक उदाहरण सांगेन. शाही मस्जिद ही रहिमतपुरात किती वर्षापासून आहे? शाही मस्जिद आणि ती दर्गा किती वर्षापासून ही आपल्याच गावातली आहे ना. तुम्हाला इतक्या वर्षात त्यावर साधी दुरुस्ती करता आली ना किंवा एखादा सिमेंटचा थापी मारता आली ना, त्याला सुद्धा या भाजप सरकारने, राज्य भारतीय जनता पार्टीच्या सरकारने त्या सुद्धा कामाला जवळपास एक कोटी पंचवीस लाख रुपये निधी दिलाय. गार्डन त्या शेजारी होते त्याला एक कोटी पंचवीस लाख रुपये निधी दिलाय. हो का? आम्हाला तर अजून सत्ता तरी मिळालेली नाही. आमची धडपड ही सत्तेसाठी आहे का तर शंभर टक्के आहे. आम्हाला सत्ता तरी तुम्ही आम्ही पॉवरमध्ये येण्याआधीच काय काय केलं हे तुमच्या डोळ्यांपुढं आहे.
आम्ही पॉवरमध्ये येण्यापूर्वीच आम्ही काय काय केलं हे तुमच्या डोळ्यापुढं आहे. जर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, गावाच्या सगळ्या आशीर्वादाने आम्हाला जर संधी मिळाली, ती संधी आमच्या इतकं सोनं त्याचं कोणच करणार नाही. तर बघ, एक शिकलेला माणूस आणि न शिकलेला माणूस जे काम करतो, हार्डवर्क आणि स्मार्ट वर्क, हा जो फरक आहे तो फरक आयुष्यभर तुम्हाला दिसणार आहे.